विद्यार्थ्यांनी शैक्षणिकदृष्ट्या सक्षम होऊन आपले भवितव्य घडवावे, प्रसाद भोईर. सध्याचे युग हे तंत्रज्ञानाचं युग असून त्याद्वारे शिक्षण प्रणाली बदलत चालली आहे. मात्र या बदल्यात शिक्षण क्षेत्रात सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिकदृष्ट्या सक्षम होऊन आपले भवितव्य घडवावे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते तथा उच्च शिक्षित असणारे प्रसाद भोईर यांनी पेण येथे विद्यार्थी गुणगौरव समारंभ केले. बहुजन विद्यार्थी संघटना पेण शहर आयोजित 10वी व 12वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ पेण महात्मा गांधी वाचनालय इथं 28 रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला विद्यार्थी संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष संतोष गायकवाड, PRP जिल्हाध्यक्ष सीताराम कांबळे, यशवंत वाशीकर, MD Kamble, Deepak Sonawane, Bhaskar Patil, विद्यार्थी संघटना तालुका अध्यक्ष नागेश सुर्वे, शहर अध्यक्ष समीर घातले, कोबो महासभेचे राम गायकवाड, महिला आघाडी सुवर्णा सोनवणे, अरुणा सोनवणे, प्रभाकर घायतले आदींसह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना प्रसाद भोईर म्हणाले की, मला सुद्धा उच्च शिक्षण घेत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. मात्र शैक्षणिकदृष्ट्या तुम्हाला कोणती अडचण असेल तर त्यासाठी आपला भाऊ म्हणून उभा राहणार असल्याचं सांगून विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून त्यांचा गुणगौरव होत असल्याने विद्यार्थ्यांसाठी ते प्रेरणादायी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अधिक शिक्षण घेऊन आपल्या आई-वडिलांसह समाजाचे नाव उज्ज्वल केलं पाहिजे, असं त्यांनी शेवटी सांगितलंय. यावेळी तालुक्यातील 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, पेन व गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
विद्यार्थ्यांना 10वी 12वीला आताच आमचे MD Kamble साहेब बोलत होते की 50% वर मार्क भेटले की त्यावेळी फार कौतुक वाटायचं, परंतु आताच्या काळात मात्र विद्यार्थी चांगले अभ्यास करत आहेत आणि अभ्यास पद्धती, शिक्षण पद्धती बदललेली आहे. विद्यार्थ्यांना चांगले चांगले मार्क भेटत आहेत. खरं तर आज या व्यासपीठावर बसल्यावर मला माझ्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. साधारण 1996 साली मी माझी 10वी परीक्षा उत्तीर्ण झालो आणि त्यावेळी मी मुंबई बोर्डामध्ये मेरिटमध्ये येऊन 91.71% मिळून, म्हणजे साधारण 92% मिळून मी त्यावेळी मेरिटमध्ये आलो होतो. आणि अक्षरशः त्यावेळी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी, म्हणजे ते गमतीत म्हटले होते की मी हत्तीवरून साखर वाटणार आहे, परंतु त्यांच्या दुर्दैवाने म्हणा किंवा माझ्या <laughs> सुदैवाने म्हणा की त्यावेळी हत्ती उपलब्ध झाला नाही. परंतु त्यावेळी एवढं कौतुक एवढे मार्क मिळाल्यावर असायचे आणि साधारणतः अगदी 2 महिने माझं सगळीकडे पूर्ण जिल्हाभर सत्कार चालू होता. त्या आठवणींना आज मला उजाळा द्यायला मिळाला. आणि खरं तर आजची परिस्थिती अशी आहे की ग्लोबलायझेशन आणि मॉडर्नायझेशनच्या जमान्यामध्ये कॉम्पिटिशन एवढी म्हणजे एवढी कटथ्रोट झालेली आहे की आता यापुढचं तुमचं जे आयुष्य असणार आहे ते खरं तर म्हणजे जसं सुलभ होत चाललंय तसंच तेवढं खडतर देखील होत चाललेलं आहे. आता खरं तर तुम्ही 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा हा कालखंड म्हणजे आयुष्यातील सुवर्णयुग असतो. या कालखंडातच तुम्ही घडायचं का बिघडायचं हे ठरत असतं. आणि त्यावेळी तुम्हा विद्यार्थ्यांना माझी विनंती राहील की अत्यंत सजग राहून की तुमच्या आयुष्याचा पाया या कालखंडावर भरला जाणार आहे आणि तेव्हा तुम्ही सगळ्यांनी आपल्या या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाच्या कालखंडामध्ये अत्यंत सजग राहून आणि आपलं करिअर कोणत्या दिशेने असावं या संदर्भात व्यवस्थित विचारविनिमय करून आपल्या आजूबाजूला जे यातले जाणकार आहेत, आपले पालक आहेत, त्यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन व्यवस्थित घ्या आणि तुम्हाला कोणत्या दिशेने जायचं आहे. आता तुम्ही ट्रेंड्स फॉलो करणारी मुलं आहात, तुम्ही ट्विटर ट्रेंड्स फॉलो करता, तुम्ही इंस्टाग्राम ट्रेंड्स फॉलो करता, त्याप्रमाणे करिअरचे ट्रेंड्स कसे आहेत हे देखील तुम्ही आत्तापासूनच शिकले पाहिजेत. नुसतं कोणीतरी आपल्या शेजारचं किंवा आपल्या ओळखीतलं कोणीतरी काहीतरी करिअर निवडतंय म्हणून आपण पण तसं निवडायचं असं न घेता आपल्या कॅपॅबिलिटीज काय आहेत, आपल्या ॲबिलिटीज काय आहेत आणि आपण त्या जोरावर आपण आपलं पुढचं करिअर कसं घडू शकतो याचा तुम्ही अत्यंत सावधतेने आणि अत्यंत जाणीवपूर्वक असा विचार करायला पाहिजे. मित्रांनो, खरं तर आता परीक्षा पद्धती जशी बदलत चालली आहे तशी अभ्यास पद्धती देखील बदलत चालली आहे. आपण खरं तर पालक मंडळी इथे बरेचसे उपस्थित आहेत. आपण नेहमी हा जो काही मोबाईल आहे, हा जो काही स्मार्टफोन आहे, याला खूप शिव्या देत असतो की याने ही पुढची पिढी जी आताची पिढी आहे ही बिघडते असा आपला आवर्जून त्यांच्यावर आरोप असतो. परंतु मला सांगावंसं वाटेल की खरं तर ही एक क्रांती आहे. जे भल्या भल्या ऋषीमुनींना जे ज्ञान अगदी वर्षानुवर्ष तप करून, वर्षानुवर्ष अभ्यास करून जे त्यांना प्राप्त होत होतं, हे तुम्हाला आता एका क्लिकवर आणि एका हाताच्या बोटावर उपलब्ध होत असतं. तेव्हा याचा अत्यंत सजगतेने वापर तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी कसं करता येईल. अगदी स्मार्टफोन झाले, स्मार्ट टॅब झाले, यांचा तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये अत्यंत जाणीवपूर्वक वापर केला पाहिजे. हे खरं तर नॉलेज डेसिपेशन ज्याला म्हणतात, ही एक क्रांती आहे. त्याने या जगातील सर्व ज्ञानाचे परिमाण जे आहेत ते बदललेले आहेत. तेव्हा याचा देखील तुम्ही यापुढे अत्यंत जाणीवपूर्वक आणि अत्यंत हुशारीने, म्हणून त्याला स्मार्टफोन म्हणतात, अत्यंत हुशारीने आपल्या अभ्यासामध्ये वापर करून घ्या. त्याच्यातून तुम्हाला म्हणजे जसं ग्लोबलायझेशनमुळे जग जवळ होत आहे तसं तुम्हाला म्हणजे आता जर व्हर्च्युअल तुम्ही क्लासरूम्स बघितल्यात तर तुम्हाला म्हणजे 10वी 12वीच्या नंतर देखील ज्या तुम्ही करिअरमध्ये जाल त्या तुम्हाला अगदी ऑनलाईन क्लासेस वगैरे या स्मार्टफोन्सवर तुम्हाला उपलब्ध होणार आहे. म्हणजे ज्या इंटरनॅशनल स्टँडर्ड्सचे आपल्याला एज्युकेशन जे अवेल होत असतं ते अत्यंत म्हणजे आपल्याला घर बसल्या ते उपलब्ध होणार आहे. त्या देखील गोष्टींचा तुम्ही वापर केला पाहिजे. मित्रांनो, अजून एक तुम्हाला मी आवर्जून गोष्ट सांगेल की पूर्वीची एक म्हण आहे, एक ना धड बाराभर चिंध्या. आपण एखाद्याला चिडवण्यासाठी किंवा उपहासाने आपण या गोष्टी म्हणायचो, परंतु मी तुम्हाला खात्री देतो, आजचं जग हे एक ना धड बाराभर चिंध्या याच ट्रेंडवर चालणार आहे. तुम्ही एका कुठल्या विषयामध्ये एक्सपर्टाईज असण्याची गरज नाही. तुम्हाला सगळ्या गोष्टींचं व्हॅरिड ज्ञान असलं पाहिजे, व्हरायटी ऑफ नॉलेज असलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही जेव्हा तुम्ही एका कुठे ठिकाणी नोकरी करत असाल किंवा तुमचा व्यवसाय करत असाल त्यावेळी तुम्हाला हे जे व्हॅरिड नॉलेज असेल त्याचा आयुष्यामध्ये खूप उपयोग जातो. आणि म्हणजे तुम्हाला जर बढती मिळवण्यासाठी किंवा एका सर्टन पोझिशनमध्ये जे अगदी मॅनेजरियल लेवलच्या ज्या पोस्ट असतात त्यासाठी देखील या गोष्टींचा वापर होत असतो. तेव्हा एक कुठलं तरी तुम्ही करिअर निवडलं, त्याला सप्लिमेंटरी जे काही कोर्सेस असतील किंवा त्याला सप्लिमेंटरी अजून आपल्याला वेगळं काहीतरी शिक्षण घेता येईल याचा तुम्ही आवर्जून विचार करत जा. आणि आत्तापासूनच म्हणजे तुम्ही जर आता 12वीपासून तुम्ही कॉलेजला कुठे ॲडमिशन घेतलं तेव्हापासूनच म्हणजे फक्त कॉलेज पहिले पूर्ण करायचं आणि मग नंतर आपल्या करिअरचा विचार करायचा, तर तसं न करता आपण आता कॉलेजला ॲडमिशन घेतलंय तेव्हापासूनच बाबा पुढील 5 वर्ष, पुढील 10 वर्ष जगामध्ये कोणते ट्रेंड्स होत आहेत, कोणते कोणते चेंजेस होत आहेत याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आणि त्या दृष्टीने तुम्ही आत्तापासूनच त्या जे सर्टिफाईड कोर्सेस आहेत त्याचा देखील अभ्यास करायला पाहिजे. आता म्हणजे जसं कॉम्प्युटरचा जमाना आपण बोलत आलो की आता डिजिटल वर्ल्ड आहे, आता तर AIचा जमाना आला, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आलाय. आता पुढचं अजून एक 15-20 वर्ष आर्टिफिशियल इंटेलिजन्सने सगळं जग व्यापलं जाईल, तेव्हा तुम्ही त्यासाठी देखील तयार राहायला पाहिजे. त्या त्या अनुषंगाने जे करिअर्स असतील ते तुम्ही निवडले पाहिजेत. आणि मित्रांनो, माझ्या अनुभवावरून सांगतो, माझे आई वडील देखील, माझे वडील जुने 7वी शिकलेले होते, माझी आई तर चौथी शिकलेली होती. मी MBA finance केलं, BE chemical केलं आणि UPSCची जी IASची एक्झाम म्हणतात त्याच्या इंटरव्ह्यूपर्यंत सलग 4 वेळा इंटरव्ह्यू देण्यापर्यंत मी माझं शिक्षण